कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी Sandesh Parkar यांची वर्णी लागलेली आहे. अ, भाई, आपलं अभिनंदन पहिलं टी व्ही नाईनच्या माध्यमातून.
Thank you.
अ, काय सांगाल, आपली नगराध्यक्षपदी वर्णी लागली आणि कशा प्रकारे आता तुम्ही शहरामध्ये विकासाची रणनीती असणार आहे तुमची?
खरं तर मी सर्वप्रथम सगळ्या कणकवली शहरवासियांचं, मतदारांचं, जनतेचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. कारण ही जी काही संधी तुम्ही दिलेली आहे मला पाच वर्षासाठी नगराध्यक्षपद, तर याच्यातमधनं कणकवली शहराचा एक सर्वांगीण विकास, एक शांत कणकवली, सुंदर कणकवली, एक शाश्वत विकास करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी राहील. आणि याच्यामध्ये जास्तीचा विकासाचा निधी कसा शहराच्या विकासासाठी आणता येईल तो एक प्रयत्न केला जाईल. जो डेव्हलपमेंट प्लॅन शहराचा एकोणीसशे नव्याण्णवला झालेला होता, त्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये अनेक आरक्षणं जी अजूनही त्या ठिकाणी विकसित झालेली नाहीत, ही आरक्षणं कशी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्या जमिनी संपादित असलेल्या आरक्षित आरक्षित असलेल्या जम जमिनी संपादित करून त्या ठिकाणी तशा प्रकारच्या निधी आणून ते जे काय त्या गर शहराच्या ज्या गरजा आहेत डी पी प्लॅनच्या, त्या पूर्ण करण्याचा एक माझा प्रयत्न राहील.
तर पदभार जो आहे ना तो कधी साधारणतः तुम्ही स्वीकारणार आहात, काय सांगाल आणि त्यावेळेला कोण कोण नेते असू शकतात?
कदाचित नाही नाही पदभार स्वीकारताना जे माझे सगळे सहकारी कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, म्हणजे प्रमुख कार्यकर्ते आहेत, ज्यांनी ही जबाबदारी योग्य पद्धतीनं पार पाडली, सगळे जे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, मी स्वतः त्या ठिकाणी आणि आम्ही या शहरातील काही प्रमुख नेते येऊन हा चार्ज आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. खरं तर आज घेण्याचा माझा प्रयत्न होता, सोमवार असल्यामुळे स्वयंभूचं दर्शन घेऊन हा करावा, पण सगळ्यांच्या येथे एकमताने ठरवून कदाचित उद्या मंगळवारी गणपतीचा दिवस आहे, उद्या कदाचित तो कारभार चार्ज आपण त्या ठिकाणी स्वीकारू. निवडणुकीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मी नगराध्यक्ष म्हणून हे सरकारने घोषित केलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्याने त्याचं पत्र मला मिळालं आहे. लवकरच राजपत्र होईल, गॅझेट होईल आणि ते पूर्णतः अधिकार जे नगराध्यक्ष पदाचे आहेत ते त्या ठिकाणी मला या लोकशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळतील. आणि एक नगरपालिकेच्या सगळ्या आस्थापना विभागाचा, प्रशासनाचा एक ताबा घेतल्याच्या नंतर काय नेमक्या प्रश्न आहेत, काय त्या ठिकाणी आपल्याला नेमकं करावं याच्याबाबतची माहिती मी स सी ओ मॅडम आहेत, सगळे प्रशासनातले कर्मचारी आहेत, त्या अधिकारी आहेत, त्यांच्याशी त्या ठिकाणी बसेल आणि एक कशा पद्धतीनं आपल्याला येत्या पाच वर्षात जनतेच्या समोर जायचं आहे याचा एक म्हणजे कसं काम करायचं याबाबतचा एक निर्णय त्या ठिकाणी आपण करू.
भाई, काल आपण विजयी झाल्यानंतर एक शहरामध्ये अशी चर्चा होती की Sandesh Parkar हे आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडून आले, सर्व पक्ष राजकीय एकत्र होते, पुढचं भवितव्य जर त्यांना कराय बघायचं असेल, करायचं असेल तर त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याची शक्यता आहे, अशी चर्चा शहरामध्ये होती. नेमकं काय?
राजकारणामध्ये पहिल्यांदा आम्ही शहर विकास आघाडी केली आणि सगळ्या पक्षांना एकत्र घेण्याचं एक मोठं काम या निवडणुकीमध्ये झालं आणि म्हणून शहर विकास आघाडीचा त्या ठिकाणी विजय झाला. प्रत्येक कार्यकर्त्याने मेहनत घेत मेहनत घेतली, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि प्रत्येकानं आपलं योगदान दिलं आणि त्या योगदानातनं हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्याबाबतचा एक विचार, सर्वांगीण विचार नेत्यां सगळ्या नेत्यांशी चर्चा करून, प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून काय नेमकं आपल्याला पुढची दिशा ठरवायची हे त्या ठिकाणी निर्णय आपण त्या निमित्तानं करू. तो कोणता असेल याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला उत्सुकता ठेवली पाहिजे. कारण जसा कणकवलीचा निकाल ही हाय व्होल्टेज ड्रामा होता, पुऱ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं कणकवलीला कोण जिंकणार आहे, काय निकाल लागणार आहे, तसं तुम्हाला सुद्धा थोडा वेळ जरा जाऊ दे त्याच्यामध्ये काय आपण त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
पण मुहूर्त ठरलाय का शिंदे गटामध्ये जायचं असं काय?
नाही नाही प्रश्नच नाही. मी शहर विकास आघाडी म्हणून निवडून आलेलो आहे. मी तुम्हाला म्हटलं
पण Nilesh Rane तुमच्या प्रचारामध्ये खास विशेष म्हणून होते,
Nilesh Rane होते, वैभव नाईक होते, आमदार उपरकर होते, राजन तेली होते, सतीश सावंत होते, संजय आगरे होते, उदय सामंत होते, काँग्रेसचे नेते होते, राष्ट्र आणि असं मी तेच म्हणतो, मी कुठं म्हणतो त्याला त्यांचं योगदान मी नाकारतच नाही.
पण शिंदे गटात जास्त नेते होते ना.
मी तर असं म्हटलं Nilesh राणेंना, आमदार Nilesh राणेंनी जी मेहनत घेतली, एक भयमुक्त वातावरण पहिलं जे आहे ते करण्याचं काम Nilesh राणेंनी केलं आणि त्यांनी पाल मी या शहराचं पालकत्व घ्यावं, विकासाचा जो निधी मला कमी पडणार आहे हा विकासाचा निधी देण्यामध्ये Nilesh Rane, उदय सामंत यांनी मदत मला करावी आणि या शहराची जी जनतेची अपेक्षा आहे विकासाची ती पूर्ण करावी, हे मी सांगितलेलंच आहे. प्रश्न एक लक्षात घ्या, आता निवडणूक संपली, निकाल झाले, जनतेनं आपला कौल दिला, आता जबाबदारी आहे विकासाची. आता संदेश पारकरांची जबाबदारी आहे की या जनतेला कसा त्या ठिकाणी न्याय मिळेल, कसा या शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी ज्याची ज्याची मदत लागेल तो प्रयत्न करून मी तो विकास शहराचा करणार आहे. कारण जबाबदारी लोकांच्या विकासाची आम्ही घेतलेली आहे, त्यांना एक विश्वास दिलेला आहे, तो विश्वास आम्ही पूर्ण करू.
काल एक Nilesh Rane असं एक बोलताना मालवणमध्ये म्हणाले की एकीकडे आनंद आहे आणि एकीकडे मन देखील दुखावलेलं आहे. म्हणजे एकीकडे मित्रपक्षाचे जे उमेदवार होते भाजपचे कणकवलीमधले ते समीर नलावडे देखील त्यांचा पराभव झाला. कसं बघता Nilesh राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही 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 बरोबर आहे, त्यांच्या भावना मी समजू शकतो. महायुतीमधले जेव्हा त्या ठिकाणी युती होत नाही, त्यांच्या पक्षाचा सन्मान होत नाही आणि म्हणून त्यांनी बंड केलं आणि ज्या ज्या ठिकाणी आपली ताकद संघटनेची दाखवता येईल किंवा Nilesh Rane म्हणून जी काय राजकीय ताकद दाखवते ते त्यांनी प्रयत्न केला, कणकवलीमध्ये ते यशस्वी झाले. प्रत्येकाला त्यांनी जागा म्हणजे एखाद्या नेतृत्वाचं राजकीय अस्तित्व काय हे कधी ठरतं, निवडणुकीच्या निकालामध्ये ठरतं आणि ते त्यांनी सिद्ध केलं. त्यामुळे त्यांच्या मनाला ज्या वेदना असतील किंवा ज्यांच्या भावना त्यांनी भावना बोलून दाखवल्या, त्यात चुकीचं काय
Nilesh Rane येणारच आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी.
नाही. ते कालच मिरवणुकीमध्ये सामील होणार होते, त्यांना अर्जंट मुंबईच्या मीटिंग करता त्या ठिकाणी जावं लागलं, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांनी मला अनेक फोन करून शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री रत्नागिरीचे उदय सामंत यांनी सुद्धा मला शुभेच्छा दिल्या, माझ्याशी त्यांचं बोलणं झालं. सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांचं सुद्धा माझ्याशी बोलणं झालं, काँग्रेसच्या नेत्यांचे सगळे माझ्याबरोबर होते सगळ्या, कारण शेवटी एक टीमवर्क होतं, एक सांघिक काम होतं. आणि ह्या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, म्हणजे ही भयमुक्त कणकवली व्हावी, भ्रष्टाचारमुक्त कणकवली व्हावी, याच्यासाठी लोकांनी परिवर्तनाला साथ घातली. आणि म्हणून या सगळ्यामध्ये अवघ्या बारा दिवसामध्ये हा आम्ही एक सोनेरी इतिहास कणकवलीचा घडवला. कणकवलीचा एक पॅटर्न या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या निमित्तानं गेला. आणि म्हणून मी आज आपल्याला सांगतो की अजूनही काही नेते धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहेत, त्यांना म्हणजे डोळ्याला पट्टी लावलेली आहे, काय चाललंय सगळं माहिती आहे, पण धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहे. आणि कधी कधी ते कुंभकर्णाच्या सुद्धा भूमिकेत असतात, झोपेचं सोंग घेतात. कुठंतरी जागे व्हा, काय नेमकं जनतेमध्ये आहे तुमच्याबद्दल, काय म्हणतात लोक, याचा कधीतरी विचार करा. नेत्यांनी कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. एखादी गोष्ट आपण यशस्वी झालात म्हणून सगळ्याच ठिकाणी आपण यशस्वी होणार अशा भ्रमात त्या ठिकाणी राहू नका. लोकांची कशी दुःख मनं त्या ठिकाणी आपण दुखवताय, लोकांना कसं त्या ठिकाणी आपण गृहीत धरताय. या रस्त्यावर या, जमिनीवर या आणि व्हा लोकांचे फरक करा वागण्यामध्ये. धृतराष्ट्राच्या भूमिकेतनं बाहेर या, कुंभकर्णाच्या भूमिकेतनं बाहेर या.
धन्यवाद भाई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. नक्कीच आगामी काळामध्ये चित्र वेगळंच कणकवलीमध्ये कणकवलीचं पाहायला मिळणं मात्र नक्की आहे. Anant Patade, T V nine Marathi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.